तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की नुकतीच म्हाडाच्या Pune मंडळाकडून 4482 घरांची सोडत जाहीर झालेली, त्याच्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ह्याच्यापूर्वी आपण नेमकं या लॉटरीसाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं, नोंदणी कशी करायची याच्या संदर्भात सविस्तर माहिती पाहिलेली आहे. आणि आज आपण नेमकं यासाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा आणि ऑनलाईन पेमेंट कसं करायचं या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही म्हाडाच्या Pune मंडळाची लॉटरी जाहीर झालेली ती Pune जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी आहे. त्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी ही लॉटरी उपलब्ध केलेली आहे किंवा ही घरे उपलब्ध झालेली आहेत. नेमके लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात आपण ऑलरेडी अनेकदा व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण आजही आपण नेमकं या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा हे सविस्तररित्या पाहणार आहोत एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला
तर मित्रांनो, आता म्हणजे ह्याच्या पूर्वीच्या भागामध्ये आपण या म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन नोंदणी कशी करायची, अर्थातच ऑनलाईन रजिस्ट्रेशन कसं करायचं हे आपण पाहिलेलं आहे. आणि आजच्या भागात या भागामध्ये आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर म्हणजे सगळे डॉक्युमेंट्स अप्रूव्ह झाल्याच्या नंतर, व्हेरीफाय झाल्याच्या नंतर ॲक्च्युली जो ऑनलाईन अर्ज आहे तो कसा भरायचा या संदर्भात आजच्या भागात आपण माहिती पाहतोय. तर सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे म्हाडाच्या वेबसाईटवरती. जी वेबसाईट आहे mhada lottery 2023 ला गेला तर https://lottery.mhada.gov.in ही वेबसाईट आहे. याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर हा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यावरती तुम्हाला हा जो इंटरफेस आहे तो आहे मित्रांनो FCFS मध्ये म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य. आता तुम्हाला जे लॉटरी आहे, प्रॉपर लॉटरी आहे, त्यासाठी ते बघा, for regular lottery please visit https://housing.mhada.gov.in या वेबसाईटला आपल्याला भेट द्यायची आहे. त्या वेबसाईटला भेट दिल्याच्या नंतर हा इंटरफेस ओपन होईल, हा नवीन विंडो ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे. म्हणजे लॉग इन तुम्हाला जे करायचं आहे ते प्रॉपरली तुमचं जे काही पॅन कार्ड नंबर आहे आणि जो काही पासवर्ड तुम्ही ठरवलेला आहे तो पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर इथे आता आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्ही जे काही प्रोफाईल समरी आहे ती ओपन होईल आणि ते जे काही डॉक्युमेंट्स आहेत मित्रांनो सगळे व्हेरीफाय ऑलरेडी झालेले आहेत, म्हणजे व्हेरिफिकेशन झालेलं आहे. ई साईन सुद्धा आपली झालेली आहे. म्हणजे व्हेरिफिकेशन कसं करायचं, हे डॉक्युमेंट्स अपलोड कसे करायचे आणि प्रोसीड टू ई साईन हे कसं करायचं हे सगळं आपण मागील भागामध्ये पाहिलेलं आहे, ज्या भागाचं नाव आहे म्हाडा लॉटरीसाठी नोंदणी, ऑनलाईन नोंदणी कशी करायची. आता आपल्याला अप्लाय करायचं म्हणजे म्हाडासाठी प्रत्यक्षात फॉर्म भरायचा आहे. तर आपल्याला इथे अप्लाय नाव वरती क्लिक करायचं आहे. अप्लाय नाव वरती क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला इथे दोन लॉटरीज दिसत आहेत, कोकण आणि औरंगाबाद, कारण दोनच लॉटरी सध्या सुरू आहेत. तर आपल्याला कोकण लॉटरीवरती क्लिक करायचं आहे. कोकण लॉटरीवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा महत्वाचं मित्रांनो, म्हाडा कोकण लॉटरी PMAY 2023. जर तुम्ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत फॉर्म भरू इच्छित असाल तर तुम्ही PMAY ला जा.
इथे बघा, Konkan lottery for MMR 2023. MMR अर्थातच मुंबई महानगर क्षेत्र आणि त्या क्षेत्रामध्ये अर्थातच मुंबई, ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे आणि पालघर जिल्हा आहे. या जिल्ह्यामधील जे काही स्कीम्स आहेत ते याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. रायगड जिल्हाच फक्त म्हणतोय, त्याच्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्याचा समावेश नाहीये. म्हणून आता तुम्हाला MMR मध्ये जायचं आहे. जर तुम्हाला ठाण्याला फॉर्म भरायचा असेल किंवा कल्याणला फॉर्म भरायचा असेल, नवी मुंबईत फॉर्म भरायचा असेल तर MMR मध्ये जा. जर तुम्हाला रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्ये फॉर्म भरायचा असेल तुम्ही नॉन MMR 2023 मध्ये तुम्ही जाऊ शकता. तर आपल्याला इथे MMR साठी अप्लाय करायचं, तर मी अप्लाय MMR ला ती क्लिक करतो. अप्लाय MMR ला क्लिक केल्यानंतर इथे सगळ्या स्कीम्स तुम्हाला ओपन होणार आहेत. म्हणजे कोणत्या कोणत्या स्कीम्स आहेत, किती स्कीम्स आहेत, त्याची किंमत काय आहे, त्याचा एरिया काय आहे, हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. आता तुम्ही प्रिफरन्स ठरवा मित्रांनो अगोदरच की तुम्हाला कोणत्या कोणत्या ठिकाणी अर्ज करायचे आहेत, कारण नंतर तुम्हाला प्रॉब्लेम नको व्हायला की तुम्हाला अर्ज करायचा होता एका ठिकाणी आणि तुम्ही दुसऱ्याच ठिकाण सिलेक्ट केलं आणि पेमेंट केलं, असं नको व्हायला पाहिजे. आता इथे जे काही फॉर्म आपण भरत आहोत तो फॉर्म आपण भरत असताना आपल्याला प्रॉपरली ठरवायचं की आपण कोणत्या कोणत्या लोकेशनला आपण फॉर्म भरणार आहोत. तर इथे आता जे अर्जदार आहेत त्यांना ठाण्याला फॉर्म भरायचा आहे. रेमंड या ठिकाणी जो काही प्रकल्प आहे त्या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर 325 स्कीम क्रमांक आहे, रेमंड कंपनी वर्तकनगर ठाणे या ठिकाणी हा अर्ज करायचा आहे. तर त्यांच्या पूर्व परवानगी मी हे सगळे अर्ज भरत आहोत. तर या ठिकाणी पाहा मित्रांनो, तुम्ही सगळी स्कीम व्यवस्थित पाहून घ्या. इथे काय काय सुविधा आहेत, घराची किंमत काय आहे, बिल्डअप एरिया 46.24 आहे, कार्पेट एरिया 29.92 आहे, 1 BHK चे घरे आहेत आणि EMD आहे 10,000 आणि 590 हे तुमचं फॉर्मची फीस आहे. किंमत आहे मित्रांनो घराची 15,38,000 एवढी त्याची किंमत आहे. बाकी सगळे क्लब हाऊस, लिफ्ट वगैरे काय काय सोयी सुविधा इथे आपण वेगळ्या भागामध्ये पाहणार आहोत. आपण आता अप्लाय करायचं आहे. अप्लाय इथे कॉर्नर बघा, इथे अप्लायचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अप्लाय वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला मेन दुसरी विंडो ओपन होणार आहे आणि त्या विंडो मधूनच, त्याच विंडोच्या सहाय्याने आपण पुढील फॉर्म भरणार आहोत. तर अप्लाय वरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला हा पेज ओपन होणार आहे. याच्यामध्ये पहा तुम्ही काय काय डिटेल्स भरायचे आहेत. पहिला आहे तुम्हाला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, नंतर तुमचं घर त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे का तिथे येस ऑर नो करायचं आहे, रिफंड टू बँक आहे, बँकेचे डिटेल द्यायचे आहेत आणि ऍड सिग्नेचर अतिशय महत्वाचा पॉईंट आहे, ऍड सिग्नेचर. हे सगळं आपण आता सविस्तर पाहूया. तर सर्वप्रथम आपण कॅटेगरीमध्ये जायचं आहे. कॅटेगरीमध्ये दोनच कॅटेगरीज आहेत, जनरल पब्लिक आणि शेड्यूल ट्राईब. या दोन कॅटेगरीमध्ये तुम्हाला शेड्यूल ट्राईबला क्लिक करायचं आहे, कारण दोनच साठी तुम्ही इलिजिबल आहात. जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्या डॉक्युमेंटच्या अनुसारच इथे तुम्हाला सगळे स्कीम कोड दाखवलेले जातील. म्हणजे तुम्ही ज्या प्रवर्गासाठी इलिजिबल आहात तोच प्रवर्ग इथे मेन्शन केला जाणार आहे. जे काही कॅटेगरी त्यांनी दिलेली आहे त्याच्यानुसार आपण शेड्यूल ट्राईब इथे सिलेक्ट करूया. इथे तुमचं त्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये घर किंवा गाळा आहे का, तर नाही, कारण तुमचं ठाण्याच्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये हे जे स्कीम आहे ठाण्यामध्ये मित्रांनो, म्हणून ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये तुमचं घर नसायला पाहिजे किंवा प्लॉट नसायला पाहिजे. तर इथे तुम्ही नो करा. नो केल्याच्या नंतर जर तुम्ही येस केलं तर त्या प्रॉपर्टीचे डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील, पण तुम्ही नो केलं तर पुढील प्रोसेस पूर्ण होणार आहे. आता रिफंड टू बँक इथे दिलेला आहे, refund to bank, refund mode आहे. इथे हे डिटेल्स भरताना अतिशय काळजी घेणं आवश्यक आहे, कारण जर इथे आपण चुकलो तर पुढे आपल्याला बराच मनस्ताप सहन करावा लागू शकतो. आता इथे बँकेचे डिटेल तुम्ही अगोदरच तयार करून ठेवा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. तर इथे आता मी सगळे बँकेचे जे काही डिटेल्स आहेत ते डिटेल्स भरतो. हा, इथे मित्रांनो सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. जे काही तुमचं नाव बँकेच्या रेकॉर्डमध्ये आहे ते तुम्ही नाव इथे एंटर करायचं आहे. पहिलं नाव एंटर केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर एंटर करायचा आहे. अकाउंट नंबर भरताना परत सांगतोय मी, व्यवस्थित काळजी घ्या, घाई गडबड करू नका. इथे जर तुम्ही घाई केली तर आयुष्यभर तुम्हाला घाईच करावी लागेल पैसे मिळवण्यासाठी, म्हणून एंटर करताना व्यवस्थित एंटर करा. एक जरी नंबर चुकला तर तुमचं रिफंड तुम्हाला मिळणार नाही. मग तुम्हाला म्हाडामध्ये खेटे घालावे लागतील, साहेब माझे पैसे द्या, अहो माझे पैसे द्या, त्यावेळेस तुमचं कोणी ऐकून घेणार नाही, खूप वेळ लागू शकतो, असे अनेक अनुभव आलेले आहेत. म्हणून इथे मात्र विशेष काळजी घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर IFSC number टाकायचा आहे. जो काही तुमची बँक असेल त्याचा IFSC number तुम्हाला टाकायचा आहे. IFSC number टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे तुमच्या बँकेचं नाव आणि ब्रांच ही ऑटोमॅटिक डिस्प्ले होणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे बँकेचं नाव आलेलं आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, इथे ब्रांच सुद्धा आलेली आहे. म्हणजे तुमचे डिटेल्स सगळे व्यवस्थित भरलेले आहेत. तरी सुद्धा एकदा तुम्ही तुमचा जो काही बँकेचा अकाउंट नंबर आहे तो पुन्हा एकदा कन्फर्म करा की तुम्ही तोच नंबर एंटर केलेला आहे का, कारण अनेकदा इथे जर म्हणजे तुम्ही चूक केली तर ती चूक महागात पडू शकते. मी परत सांगतोय, यासाठी सांगतोय मित्रांनो की अनेकांचे पेमेंट्स अद्यापही म्हाडाकडे अटकलेले आहेत, ते परत आलेले नाहीयेत, अनेक जण परेशान आहेत, म्हणून मी ही वारंवार बाब सांगत आहे. आता महत्वाचं मित्रांनो, ऍड सिग्नेचर, तुम्हाला तुमची सही ऍड करायची आहे. जास्त अवघड आहे, खूप सोपी प्रोसेस आहे ही. तुम्ही ऍड सिग्नेचर क्लिक करा आणि इथे आल्याच्या नंतर हा पेज ओपन होईल, सिग्नेचरचा पेज ओपन होईल. तर इथे तुम्हाला तुमची सिग्नेचर तुम्हाला जे काही आहे ते तुम्हाला नाव लिहायचे, तुमची जी काही साईन असेल ती साईन तुम्हाला इथे करायची आहे. म्हणून आता इथे जी काही तुमचं पॅन कार्ड वरती तुमची सही आहे तशी ती इथे सही करा. म्हणजे कसं की तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरताना प्रॉब्लेम येणार, म्हणजे पुढील प्रोसेससाठी प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे पॅन कार्डवर तुमची सही जशी असेल किंवा तुमची जी काही सही बँकेच्या डिटेलमध्ये असेल तशी तुम्हाला इथे सही करायची आहे.
आणि सही केल्याच्या नंतर ही सही आपल्याला काय करायची आहे, अपलोड करायची आहे. सेव्ह करा. इथे सेव्ह केल्याच्या नंतर तुमची सही या ठिकाणी डिस्प्ले होईल, दिसेल तुमची सही, तुम्ही कशी सही केलेली आहे. आणि मग परत सांगतो मित्रांनो, तुमची सही पॅन कार्डवर जशी असेल तशीच तुम्ही सही करण्याचा प्रयत्न करा. नंतर या ठिकाणी पहा पुढील प्रोसेस काय आहे, तर I agree to the terms and conditions, इथे ॲग्री वरती क्लिक करायचं आहे. नंतर क्लिक here वरती आहे. परत एकदा तुम्ही तुमचे डिटेल्स व्यवस्थित पाहून घ्या, तुम्ही सगळे डिटेल्स व्यवस्थित भरलेले आहेत का ते एकदा पाहून घ्या. आणि नंतर ॲग्री वरती क्लिक करून तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन्स वाचायचे असतील तर क्लिक here वरती तुम्ही क्लिक करा. आणि ज्या काही म्हाडाच्या टर्म्स आहेत की मी जे काही माहिती दिलेली आहे ती प्रॉपर आहे, मला म्हाडाचे सगळे नियम मला मान्य आहेत, म्हाडाचा जो काही ऍक्ट आहे, IPC number आहे, सेक्शन नंबर आहे, हे सगळ्यानुसार मी म्हणजे कुठलीच खोटी माहिती देणार नाही. जी काही माहिती देतोय मी खरीच माहिती देतोय आणि पुढे जर माझ्याकडून काही चुकीची माहिती दिली गेली असेल तर त्याला मी जिम्मेदार असणार आहे आणि मी या लॉटरीतून बाद होऊ शकेल, असे काहीतरी याच्यात नियम दिलेले आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन दिलेले आहेत. पुढे मित्रांनो आपल्याला सबमिट वरती क्लिक करायचं आहे. सबमिट वरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचं ऍप्लिकेशन रिसिव्ड सक्सेसफुली, म्हणजे तुमचा अर्ज हा म्हाडाकडे सबमिट झालेला आहे. खाली काय बनतंय, please pay EMD and application fees for participating in lottery. आता तुमचा फक्त अर्ज तुमचा फक्त सादर झालाय, तुम्हाला जर लॉटरीमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी अनामत रक्कम भरावी लागणार आहे आणि अनामत रक्कम भरण्यासाठी इथे पे EMD दिलेला आहे. आता इथे ऍप्लिकेशन नंबर पाहून घ्या, तुमचा ऍप्लिकेशन नंबर इथे आलेला आहे, इथे ठिकाण आलेलं आहे आणि इथे कॅटेगरी आलेली आहे. म्हणजे आतापर्यंत 1852 जणांनी या ठिकाणी ऍप्लिकेशन सबमिट केलेले आहेत. म्हणजे कालच याची नोंदणी सुरू झाली मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म सुरू झाले आणि आता 1852 लोकांनी यासाठी फॉर्म भरलेले आहेत. आता तुम्हाला EMD वरती क्लिक करायचं. EMD वरती क्लिक केल्याच्या नंतर इथे बघा काय दिलंय, तुम्हाला टोटल 10,590 EMD भरायची आहे. 10,000 तुमची अनामत रक्कम आहे आणि 590 ही तुमची अर्जाची फीस आहे. याच्यापैकी फक्त तुम्हाला 10,000 रुपयेच परत मिळणार आहेत, 590 हे परत मिळणार नाहीत, कारण ते तुमची फॉर्मची फीस आहे, म्हणजे अर्जाची फीस आहे जी परत मिळणार नाहीये, नॉन रिफंडेबल आहे. इथे agree to the terms and condition वरती क्लिक करा. आता परत तुम्हाला त्या टर्म्स अँड कंडिशन वाचायचे असेल तुम्ही इथे वाचू शकता, व्यवस्थित वाचून घ्या, कारण बरेच जण इथे गफलत करतात की हे कोणी वाचत नाहीये. म्हणजे इथे सगळं जे काही रिफंड प्रोसेस आहे, जर माझं रिजेक्ट झालं किंवा मी जर विनर नाही झालो तर माझं जे काही पुढील प्रोसेस आहे ते रिस्पेक्टिव्ह सेव्हिंग अकाउंटलाच दिलं जावं असं त्याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. सर्व्हिस चार्जेस जे काय असतील लायबल, मी ते service charges time to time pay करेल किंवा टायमाला वेळेवर भरेल.
दुसरं जे काही तुमची ही रक्कम भरल्यानंतर परत मिळणार नाही असे काही नियम या ठिकाणी दिलेले आहेत. EMD of non winners wait list applicant will be refund to the applicant on the account of any reason would take place after 10 days from the lottery. म्हणजे तुमचं EMD असेल किंवा नॉन विनर असतील तर त्यांचे हे पैसे लॉटरीच्या 10 दिवसानंतर तुम्हाला मिळणार आहेत. जनरल इन्फॉर्मेशन तुम्ही बघून घ्या. म्हणजे पेमेंट करत असताना काही टेक्निकल प्रॉब्लेम झाला किंवा काही इश्यू आला आणि पेमेंट तुमचं झालं नसेल किंवा काही प्रॉब्लेम झाला असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला वेट करावं लागणार आहे आणि तुम्हाला ट्रान्झॅक्शन एका तासानंतर ट्रान्झॅक्शन करायचं आहे. हे तुम्हाला मी व्यवस्थित वाचून दाखवतो कारण हे अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. While making the e payment if the receipt is not generated due to connectivity, जर समजा तुम्ही पेमेंट केलं पण तुमची रिसिप्ट जनरेट झाली नसेल किंवा टेक्निकल प्रॉब्लेममुळे, please check your bank account. म्हणजे तुम्ही तुमचं अकाउंट बँक चेक करा की तुमचे पैसे नक्की डेबिट झालेले आहेत का. If the amount is not debited then please try after transaction, please try the transaction after 1 hour. जर तुमचे डेबिट झाले नसतील तर पुन्हा एका तासानंतर पुन्हा तुम्ही ते पेमेंट करा. If amount is debited then the receipt will be available in the next 1 hour. समजा टेक्निकल प्रॉब्लेममुळं तुमचे पैसे बँकेच्या अकाउंटमधून कटले असतील आणि तुमची रिसिप्ट जनरेट झाली नसेल तर एका तासानंतर ऑटोमॅटिक जनरेट होणार आहे. इथे काळजी करण्याचं किंवा घाबरण्याचं अजिबात कारण नाही, पॅनिक व्हायची गरज नाही. चला तर आपण नेमकं आता पे EMD वरती क्लिक करूया. तर पे EMD वरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता सिलेक्ट पेमेंट गेटवे, तुम्हाला पेमेंट गेटवे क्लिक करायचा आहे, पे यू वरती क्लिक करायचं आहे. पे यू वरती क्लिक केल्याच्या नंतर रिडायरेक्टिंग होत आहे. इथे चूज the payment options, तुम्हाला कसे म्हणजे कुठल्या मेथडने तुम्ही पेमेंट करणार आहे, कुठला ऑप्शन तुम्ही वापरणार आहात. पहिला आहे क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड, दुसरा आहे NEFT RTGS, तिसरा आहे नेट बँकिंग. तर इथे मला एक महत्वाचा टप्पा सांगायचा आहे. आता मी कार्डनी पेमेंट करणार आहे, पण ज्यांना कार्डनी पेमेंट करायचं नाही त्यांच्यासाठी मी सांगतोय, NEFT RTGS ला जर तुम्ही क्लिक केलं तर इथे प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड वरती क्लिक केल्याचं तर हे पेज ओपन होईल मित्रांनो. ह्याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे, लक्षात घ्या, अतिशय महत्वाचं. म्हणजे जर तुम्हाला ऑनलाईन करायचं नाही पेमेंट, तुम्हाला ATM कार्डमधून पेमेंट करायचं नाहीये, तुम्हाला बँकेमध्ये जाऊन ते पैसे तुम्हाला म्हाडाकडे पाठवायचे असतील तर ह्याची प्रिंट घ्या. ह्याच्यामध्ये बघा बेनिफिशरी अकाउंट नंबर, हा म्हाडाचा अकाउंट नंबर आहे. बेनिफिशरी म्हणजे तुम्हाला हा अकाउंट नंबर लिहायचा आहे आणि बेनिफिशरी IFSC number तुम्हाला हा लिहायचा आहे. म्हणजे हे दोन अतिशय महत्वाचे जे ऍक्सिस बँकेचे आहेत अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत. मग बाकीचे EMD किती आहे, तुमचा स्कीम कोड काय आहे, सगळं इथे डिटेल दिलेले आहेत. म्हणून एकंदरीत तुम्हाला पेमेंट करत असताना अशाद्वारे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. ह्याचे तुम्ही प्रिंट काढायचे आहे. पण इथे मित्रांनो लक्षात घ्या, इथे 10,602 म्हणजे इथे तुम्हाला ऑनलाईन जे काही तुम्ही करताय किंवा जे काही तुम्ही बँकेत जाऊन पेमेंट करताय त्यासाठी वेगळे चार्जेस इथे ऑलरेडी इन्क्लूड केलेले आहेत.
म्हणून इथे एक्स्ट्रा चार्जेस इथे तुम्हाला लागणार आहेत. मग इथे तुम्ही I hereby accept adhere to above terms and condition आणि इथे तुम्हाला काय करायचं, खाली सेव्ह ॲज PDF करायचं आहे. सेव्ह ॲज PDF केल्याच्या नंतर तुम्ही त्याची प्रिंट काढा आणि प्रिंट काढल्याच्या नंतर तुम्ही ते बँकेत घेऊन जा आणि बँकेमध्ये जो काही NEFT RTGS चा फॉर्म असतो तो फॉर्म भरा आणि त्याच्यामध्ये मी परत सांगतोय बेनिफिशियरी अकाउंट नंबर हा टाकायचा आहे आणि बेनिफिशियरी IFSC number हा टाकायचा आहे. दोन अतिशय महत्वाचे आहे. आणि बेनिफिशियरी नेम काय टाकाल तर बेनिफिशियरी नेम आहे Maharashtra Housing and Area Development Authority. या तीन गोष्टी अतिशय महत्वाच्या आहेत जर तुम्हाला बँकेत जाऊन पेमेंट करायचं असेल तर. पण आपल्याला आता कार्डद्वारे लगेच पेमेंट करायचं आहे. तर मी परत पेमेंटच्या गेटवेवरती परत जातो आणि ते पहा तुम्ही कार्ड्स, डेबिट आणि क्रेडिट. आता तुम्हाला जे काही डेबिट क्रेडिट कार्डचा नंबर आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. तर आता मित्रांनो इथे आता परत आपण वापस परत त्याच गेटवेला, कारण आपण कार्डनी पेमेंट करणार आहे. तर तुमचे जे काही कार्ड डिटेल्स आहेत ते इथे कार्ड डिटेल तुम्ही एंटर करायचे आहेत. कार्डचे डिटेल एंटर केल्याच्या नंतर तुमचं जे काही पुढील प्रोसेस आहे ते पुढील प्रोसेस पूर्ण केली जाणार आहे. तर मी सगळे कार्डचे डिटेल इथे एंटर करतो. आता इथे मी कार्डचे सगळे डिटेल्स एंटर केलेले आहेत मित्रांनो. Card number, expiry date, CVV number आणि नेम ऑन कार्ड. आता इथे secure this option for faster checkout जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. इथे secure this option faster proceed केल्याच्या नंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन येणार आहेत मित्रांनो. पहिले इथे तुमचं ट्रान्झॅक्शन ID दिसणारच आहे आणि इथे पुढील प्रोसेस केल्याच्या नंतर तुम्हाला जे काही मेन आहे, मेन पेज OTPचा तो पेज ओपन होणार आहे. तुमच्या मोबाईलवरती OTP येईल आणि तो OTP इथे आपल्याला एंटर करायचा आहे. मग तुम्ही कार्ड नंबर डिटेल बघून घ्या आणि तुमचा जो काही OTP आहे तो OTP इथे एंटर करा. OTP confirm करा एकदा आणि कन्फर्म केल्याच्या नंतर मेक पेमेंट वरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला इनकेस OTP आला नसेल, तुमची रेंज नसेल तर रिसेंड OTP करू शकता. पण इथे OTP आलेला आहे आणि मी OTP टाकून पेमेंट वरती क्लिक करतो. पेमेंटला क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे आपण पाहू शकतो आपल्याला काय ऑप्शन येतोय, काय पुढील प्रोसेस आहे. तर इथे पेमेंट आपलं सक्सेसफुल झालेलं आहे, म्हणजे आपला अर्ज हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. इथे ट्रान्झॅक्शन ID आलेला आहे. हे सगळे डिटेल्स तुम्ही सेव्ह करून ठेवा मित्रांनो. मी परत सांगतोय, हे सगळे डिटेल्स तुम्ही वाटल्यास मोबाईलमध्ये फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, पण ते सगळे डिटेल्स तुम्ही जपून ठेवा, जेणेकरून पुढील भविष्यामध्ये जर समजा इनकेस काही पेमेंट रिलेटेड काही प्रॉब्लेम झाला तर तो इश्यू लगेच सॉल्व्ह केला जाईल. तसं हे सगळे डिटेल्स आपले ऑटोमॅटिक सेव्ह राहणारच आहेत या सिस्टममध्ये, तसं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता EMD receipt वर क्लिक केल्याच्यानंतर कुठली रिसिप्ट येते, तर तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे त्याची पेमेंट रिसिप्ट या ठिकाणी दिसतंय. पेमेंट रिसिप्ट पाहू शकता इथे तुम्ही.
ऍप्लिकेशन डिटेल्स पहा, इथे कोणत्याच ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, तुमचे त्याच ठिकाणी फॉर्म भरलेला आहे का, की म्हणजे ऍप्लिकेशन डेट काय आहे, तुमचा पॅन कार्ड नंबर, तुमचं नाव आणि EMD आणि पेमेंट डेट याची प्रिंट काढून फाईलमध्ये लावून ठेवा. फायलिंग करा मित्रांनो, मी परत सांगतोय, म्हाडाचे फॉर्म भरताना आपण फायलिंग करत नाही, याची फाईलमध्ये व्यवस्थित ही जतन करून ठेवा आणि ह्याची प्रिंट काढून तुम्ही व्यवस्थित ते सेव्ह करून ठेवा. अशा प्रकारे आपल्याला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. आता ऑनलाईन अर्ज जो आहे मेन तो त्याची प्रिंट कशी करायची, तुम्ही जो काही ऑनलाईन अर्ज भरलाय त्याच्या सगळे डिटेल्स भरलेत त्याची प्रिंट कुठून घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला इथे 3 डॉट्स दिसत आहेत, त्या 3 डॉट्स वरती क्लिक करायचं आहे. इथे सगळे ऑप्शन्स आहेत मित्रांनो, तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन्स दिसतील. इथे माय ऍप्लिकेशन्स वरती क्लिक करायचं आहे. माय ऍप्लिकेशन्स वरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी जो काही आता तुम्ही पेमेंट केलेला आहे ही सगळे डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजे डिटेल्स तुम्ही पाहून घ्या या ठिकाणी. आणि आता जो काही पेमेंट रिसिव्ह, ऍप्लिकेशन रिसिव्ह आणि पेमेंट रिसिव्ह हे दोन ऑप्शन व्यवस्थित चेक करा. ड्रॉ हा पेंडिंग आहे, इथे तुम्ही जर विनर ठरला तर तुम्ही इथे विनर म्हणून येईल, तुम्ही वेटिंगला असाल तर वेटिंगमध्ये येईल आणि तुम्ही जर विनर नाही ठरला तर not winner असं इथे तुम्हाला स्टेटस दाखवलं जाणार आहे. तर इथे ऍप्लिकेशन रिसिव्ह तुम्हाला अक्नॉलेजमेंट, जर तुम्हाला तुमच्या अर्जाची प्रिंट हवी असेल तर अक्नॉलेजमेंट क्लिक करायचं आहे आणि जो काही अर्ज आहे तुम्ही भरलेला तो अर्ज या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. साईन ही ऑटो जनरेट होणार आहे. तुम्ही जी काही साईन अपलोड केली होती ती साईन इथे ऑटो जनरेट झालेली आहे. म्हणून एकंदरीत हे सगळे डिटेल्स इथे आपल्याला दिसणार आहेत पेमेंट सहित आणि ह्याची सुद्धा तुम्ही प्रिंट काढून एका फाईलमध्ये लावून घ्या, जेणेकरून पुढील भविष्यामध्ये आपल्याला व्यवहार करताना अडचण येणार नाही. आणि EMD receipt जी आता मी तुम्हाला सांगितली तीच आहे, जी तुम्हाला पावती पैसे भरल्याची पावती, EMD receipt म्हणजे पैसे भरल्याची पावती. रिफंड डिटेलमध्ये तुम्ही तुमचे बँकेचे डिटेल व्यवस्थित चेक करू शकता, ते रिफंड डिटेल आहेत आणि म्हणजे तिथे काही चुका असेल तर तुम्ही ते परत एडिट करू शकता, त्याचा काही इश्यू नाहीये रिफंड डिटेल्स. आणि व्ह्यू डिटेल्समध्ये तुम्ही जे काही तुमचे डिटेल्स भरलेले आहेत ते सगळे डिटेल्स इथे तुम्हाला दिसणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपला अर्ज हा यशस्वीरित्या सबमिट केलेला आहे. आता सगळा फॉर्म सबमिट झाल्याच्या नंतर तुम्हाला परत लॉग आउट करायला विसरू नका. तर आपलं जे काही ऍप्लिकेशन आहे ती लॉग आउट करू शकता. जर तुम्हाला पुन्हा दुसरं ऍप्लिकेशन भरायचं आहे किंवा इतर ऍप्लिकेशन करायचे असतील तर पुन्हा तुम्ही अप्लाय वरती जायचं आहे आणि पुन्हा कोकण लॉटरीवरती जाऊन इतर स्कीमसाठी जर फॉर्म भरायचे असेल तर तुम्ही त्यासाठी सुद्धा फॉर्म भरू शकता. मल्टिपल ऍप्लिकेशन्स तुम्ही या ठिकाणी करू शकता. आता मी लॉग आउट करतो कारण आपल्याला फक्त ऑनलाईन फॉर्म कसा सबमिट करायचा आणि ऑनलाईन पेमेंट कसं करायचं याच संदर्भात आज आपल्याला माहिती पाहिजे होती, म्हणून ऑलरेडी व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आता इथे मी लॉग आउट करतो आणि पुढील भागामध्ये आपण वेगवेगळ्या विषयावरती माहिती पाहणार आहोत. Are you sure you want to log out? तर इथे लॉग आउट वरती क्लिक करा, म्हणजे तुमचं अकाउंट हे लॉग आउट झालेलं आहे.
इतर सगळी माहिती म्हाडाने याच्यावरती दिलेली आहे, ते तुम्ही व्यवस्थित माहिती पाहून घ्या. त्याशिवाय जे काही इतर अटी शर्ती असतील, साईट विजिट असतील, त्याचे व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत आणि इतरही व्हिडिओ बनवणार आहोत. म्हणून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका.
तर एकंदरीत आपल्याला समजलं असेल मित्रांनो की पुण्याच्या या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा ते. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.